पाजू आपण पाणी अंबिकाला. आणि कोंबड्या बघा इकडं मी पुढं चालले की मागं मागं चालतात. आता ढकलून द्यायचं असते पाणी पिऊन, थोडं पाणी प्यायचं आणि बकेट खाली महापलीकडे ढकलून देती, तर पटकन उचलावं लागते. कोंबडी पडली मेली का काय बघा, मला वाटलं मेलीच काय की कोंबडी. तर आता आमोला थोडंसं खायला आणून टाकते, कारण तिच्या समोरचं संपलंय. आणि वेस्टेज टाकूपर्यंत अशाच कोंबड्या उकरून इकडलं तिकडलं खात्यात. पाऊस पडलं की किडे, हे बघ आता तिथं ज्वारीचा भरडा टाकलेला उरलेला भरडा खात्यात. आणि शेळीच्या पिल्ल्याला मी असं बांधले मध्ये खाण्यासाठी, तर थोडं थोडं खायला लागले पिल्लू. आणि ते बांधलेलं आहे, दूध पिते आणखी, लहान आहे महिन्याचं, आणि खायला सवय लागावी म्हणून बांधून ठेवले तसं. तर अंबिकाला आपण कुट्टी करून ठेवलेली टाकूत. आणि हे सगळं जवळजवळ आहे आमचं म्हणून सोपं पडते, म्हणजे खाद्याचं, ते कुट्टीचं हे सगळं. सगळं काही भाज्या मी तिकडून शेतातून आणल्या. तर ह्याच्यात शिपू, पालक आणि चुका चवळी असं आहे. तर भाज्या घरच्या त्यांनी ही कुट्टी केलेली आहे मक्काची, तर ती आपण आता वासराला ठेवणार आहोत अंबिकाला. मग ती खाती. हे बघा एवढी. तुम्हाला नाही ग, खरं तिकडं.
माणूस आलं की कोंबड्याला वाटते काहीतरी खायला आणले काही, त्या पळतीवर सुटते तिकडून तिकडं तिकडून इकडं. बघा अशा करतात कोंबड्या. तर कोंबड्या तिकडं घ्याव्या लागतात, नाहीतर बघा अशा खाऊ देत नाहीत. आमूला तर तोंडच घालू देना गेल्या. तर मी काय करते आधी आता तिकडं टाकते त्या कोंबड्यांसाठी आणि मग अंबिकाला देते. बघा कोंबडीची जात कशी असते. हे बघ वाटतंय पण त्यांना खूप लागतंय खायला. तर मी काय करते दुसऱ्या टोपलेत आणते आणि टाकते कोंबड्यांना. रात्री पण अशाच करतात कोंबड्यामध्ये जर बांधलं ना आमूला तर खाऊच देत नाही. तर भरडा टाकते मी आता कोंबड्यांना म्हणजे, आणि अलीकडे घेते म्हणजे काय होईल की ते त्याला खाऊ देतील. बघा तिला खाऊ सुद्धा देना गेले अंबिकाला कोंबड्या. तर ज्वारीचा भरडा भरडा करून ठेवलेला आहे. असं सारखं चक्रा चक्रा मारून मारून पाय दुखतेत माझे दिवसभर. काही ना काही काही ना काही इथं काम असतंच आहे. तर इथं आहे ज्वारीचा भरडा, हे बघा. आणि भरडा टाकायची एक विशिष्ट पद्धत आहे माझी, ती पण दाखवते तुम्हाला. अलीकडं आधीच टाकायला पाहिजे होता भरडा आपण. तिच्या तोंडाला, आंबूच्या तोंडाला एक घास सुद्धा लागू देत नाही, तीच खाऊन घेतात कोंबड्या सगळं. बघा आता हे बघा अशी लाईन टाकायची, दोन्ही खून खाता येते कोंबडीने. या बघा अशा पळते त्या पुन्हा, त्याला नाहीच खाऊ देणार ते आमुला. बघा बघा फस्त झाला असणार आहे, काही ठेवत नाही. हे बघा तर आता मी आमुला ठेवते दुसरं. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.